नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दत्त जयंतीनिमित्त ज्ञानेश्वर माऊली कथा व गुरुचरित्रास प्रारंभ. नगर प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी श्रीमती द्वारकामाई भागोजी काटकर यांच्या चौदाव्या पुण्यस्मरणानिमित्त सिद्ध गोरक्षनाथ मंदिर श्री क्षेत्र देऊळगाव गलांडे येथे दत्त जयंतीनिमित्त संत ज्ञानेश्वर महाराज संगीतमय जीवनचरित्र कथा व गुरुचरित्र पारायण सोहळा प्रारंभ झाला आहे. त्याची सांगता गुरुवार दिनांक चार डिसेंबरला होणार आहे. ज्ञानेश्वर महाराज संगीतमय जीवन चरित्र कथा जालिंदर महाराज साळुंके हे आपल्या सुश्राव्य वाणीतून सांगत असून प्रत्येक प्रसंगारूप भाविक वेशभूषा करून तो प्रसंग सांगत आहे. त्यामुळे कार्यक्रमाला रंगत येत आहे. रोजच्या कार्यक्रम पुढीलप्रमाणे असून पहाटे चार ते सहा काकडा, सकाळी सात ते नऊ गुरुचरित्र पारायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सायंकाळी सात ते आठ महाप्रसाद, रात्री आठ ते अकरा संत ज्ञानेश्वर महाराज जीवनचरित्र कथा होत आहे. दिनांक चार डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते अकरा केशव महाराज बाबर यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसाद होईल. त्याच दिवशी श्री दत्तमूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक सद्गुरू बबन महाराज तात्या काटकर यांनी दिली आहे. पहिल्याच दिवशी कथेत साळुंकी महाराज यांनी विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांचा विवाह, त्याचे पोटी ज्ञानेश्वरांचा जन्म याची कथा सांगितली. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे संस्कृत अभ्यासक आणि धार्मिक मनाचे होते. विठ्ठलपंत ते नंतर गाव लेखापाल होते. ते मुळात विरक्त संन्यासी होते. त्यांनी विवाहित असतानाच संन्यास घेतला. ते काशीला गेले. ते विवाहित असल्याचे गुरूंना समजले, म्हणून गुरूंनी त्यांना घरी परत पाठवले. विठ्ठलपंतांनी त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. विठ्ठलपंत व रुक्मिणीबाईंना चार अपत्ये झाली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान व मुक्ताबाई अशी त्यांची नावे. लहान वयातच वडिलांकडून चारही भावंडांना ब्रह्मविद्येचे बाळकडू मिळाले. त्याचबरोबर आईकडून चांगले संस्कार मिळाले. कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी विकास काटकर, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास एकोणीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न यांच्याशी संपर्क साधावा. सर्व भाविकांनी रोजच्या कार्यक्रमात सिद्ध गोरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे येथे उपस्थित राहावे असे आवाहन समस्त ग्रामस्थ देऊळगाव गलांडे व पंचक्रोशी तालुका श्रीगोंदा यांनी केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
विघ्नेश्वरं रामो राञ्जनं संस्कृतं गणपति कुर्या सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. गंगे सिंधू सरस्वती सौभदेव वळती जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा माई वल्लभ माईच वल्लभ भवे झुलगा जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधु संत मनुविदला माझा. आरती ज्ञान राजा लोकल ज्ञान जागी विनती तोरी अवतार पांडुरंगा भजवेल ज्ञानी आरती ज्ञान राजा. जय हो.
येथे दत्त जयंती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.